शुभ सकाळ मंडळी. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस. नवरात्रीमध्ये जवळजवळ सर्वच महिला मस्त सजून धजून राहतात. मलाही सजायला फार आवडतं, म्हणून आज मी थोडं लवकर उठलेले आहे. मस्त तयारी केली आणि लागली देवपूजेला. माझी घरची देवपूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर इथं मी रांगोळी काढत बसली. रांगोळी तर मी रोजच काढते, पण अशी नाही काढत, कणे भरते. असं काही सणसुदी सणवार असला ना तर मस्त उंतराला लेपन करते आणि नंतर मी रांगोळी काढत बसते. तुमच्यापैकी कोण कोण अशा पद्धतीत रांगोळी काढतं ना ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. हे बघा, मस्त अशी माझी रांगोळी तयार आहे. आता त्याच्यानंतर बनवले मी मुलांचे डब्बे. सव्वा सात वाजलेले आहेत, मुलांचे डब्बे तयार आहेत. तर मुलांना आज बनवलेली आहे मी पावभाजी, त्याच्यामुळे नाश्ताही मुलांनी पावभाजीनेच केला. जरा जास्तच क्वांटिटी दिलेली आहे जेणेकरून त्यांचे फ्रेंड्सही खातील आणि त्यासोबत बटरही दिलेलं आहे. हे बघा, मस्त असा आपला टिफिन तयार झालेला आहे. आता मी आलेले आहे बेलापूरमध्ये गोवर्धनी मंदिरात. लहानपणापासून आम्ही या मंदिरात येतो. पहिला आम्ही माझी आई, काकी वगैरे आम्ही सर्व मिळून यायचो. आता लग्न झाल्यानंतर मी माझ्या मिस्टरांबरोबर किंवा मुलांबरोबर येतच असते. हे बघा, देवीचं सुंदर रूप तुम्ही पाहतच असाल. इथं मी मस्त देवीची ओटी भरली, पूजा वगैरे केली आणि आम्ही बाजूलाच आलो. इथं आहेत साती आसरा देवी. तर बाजूलाच मंदिर आहे हे, थोड्याशा एक किलोमीटरच्या अंतरावर, अर्धा किलोमीटर असेल जे जेमतेम. तर इथे मी आली, तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे. आजूबाजूचा परिसर इथे गेल्यावर खूप छान वाटतं, मनाला खूप आनंद होतो. आणि इथं पहिल्यांदा तर इथे आज गर्दी नव्हती, त्याच्यामुळे ना मला मस्त अशी पूजा करता आली. मी देवीची ओटी वगैरे भरली, देवीला वेणी दिली आणि मस्त अशी आम्ही दोघांनी मिळून आरती केली. इथं अजिबातच गर्दी नव्हती. मी लवकरच आलेली, तरी पण इथं खूप गर्दी असते. आज गर्दी नव्हती, म्हणजे नवरात्रीमध्ये गर्दी असते, आज नव्हती. तर त्याच्यामुळे ना जवळजवळ मी अर्धा तास इथं देवीच्या समोरच बसून राहिली आणि हे सुंदर रूप जे आहे ते निहाळत बसली. बघा किती सुंदर रूप आहे ना. तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा परिसर दाखवते. हे बघा, हे आहे विहीर आणि असं म्हणतात हे जे बाजूला तळ आहे ना, इथे देवी ना आंघोळीसाठी असते. तर मस्त असे माझे आज नवरात्रीमध्ये चौथ्या दिवशी मस्त दर्शन झालेले आहेत. आता घरी आलेले आहे. आता आहे वेळ रेसिपीची. तर इथे मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवलेले आहे, व्हाईट कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये घालत आहे दही. ही पाव किलोपेक्षा जास्त आणि अर्धा किलोपेक्षा कमी दही आहे. हे आपल्याला कपड्यामध्ये अशी गुंडाळून घ्यायची आहे. सगळं पाणी काढायचं आहे याचं. आता गाठ मारून ना मी असं ठेवलेलं आहे, याच्यावर काहीतरी आपल्याला जड वस्तू द्यायचं आहे. हे बघा, मी वरवंटा ठेवलेला आहे, पाणी निघत आहे, तुम्ही बघत असाल. दोन तास मी असंच ठेवलेलं आहे. आता मी काढत आहे मँगो पल्प. आता जेव्हा मँगोचा सीझन असतो ना तेव्हा मी अशा पद्धतीनं मँगो पल्प काढून ठेवते, जेणेकरून मला मध्ये कधीही हा पल्प खाता येईल. विकत आणण्यापेक्षा ना आपण घरी बनवलेलं केव्हाही चांगलं. इथे साईडला मी घेतलेलं आहे गरम दूध, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे केसर. आता मँगो पल्प ही नरम पडलेला आहे, तर तो मी मिक्सरच्या भांड्यात घातला आणि ग्राइंड करून घेत आहे. हे बघा, मस्त असं याचं पल्प तयार झालेलं आहे. आता चक्का तयार झाले का बघूया.
दोन तासाने मी हे उघडलेलं आहे. हे बघा, मस्त असा आपला चक्का तयार झालेला आहे. पुन्हा एक खाली भांडं ठेवायचं आहे, त्याच्यावर ठेवायचे आहे चाळण आणि वर चक्का ठेवायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर ना तुम्ही हे मिक्सरमध्येही फिरवू शकता. मी मिक्सरमध्येच करते नेहमी, पण मी आज अशा पद्धतीने करत आहे. तर असं आपल्याला हा चक्का पूर्ण असं करून घ्यायचा आहे. हा बघा, हे आपल्याला सगळं असं एकत्र करायचं आहे आणि ना थोडं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये केल्यावर पटापट होते प्रे प्रोसेस, पण मी आज हातानेच करत आहे. त्याच्यात केसरवाला दूध घालायचं आहे थोडंसं, पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा साखर घातलेली आहे आणि दोन चमचे इथं मँगो पल्प घातलेला आहे. पण नंतर ना मी अजून त्याच्यामध्ये एक चमचा साखर घातली आणि अजून दोन चमचे मी मँगो पल्प घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. छान असं ना हे फेटून घ्यायचं, चमच्याने फेटत आहे मी, तुम्ही बीटरनेही करू शकता. हा बघा, मस्त आपला आम्रखंड तयार आहे. आता मी हा बाउलमध्ये काढून घेत आहे. मी याच्यामध्ये ना वेलची पूड वगैरे नाही घातली, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. आता आजचा व्हिडिओ ना मी थोडासा वेगळा बनवला आहे. नवरात्री पण आहे, सण आहे मस्त, म्हणून म्हटलं थोडासा वेगळा बनवूया. तुम्हाला आवडला का मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही माझी आम्रखंडची रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. तर उपवास आहे तर असे वेगवेगळे पदार्थ मी नेहमीच ट्राय करते. म्हणजे नेहमी दरवर्षी जेव्हा मी उपवास करते नेहमी फळ किंवा मिल्कशेकवरच असतं, पण ह्यावर्षी तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज दाखवायच्या आहेत ना, म्हणून मी या रेसिपीज बनवते आणि खातेही. तर हे बघा, मस्त मी मँगो पल्पनी थोडंसं डेकोरेट केलेलं आहे. त्याच्यावर मी ड्रायफ्रूट्सही घातलेले आहेत आणि केसरी घातलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.